नमस्कार, तर आज आपण इथे पालक आणि कोथिंबीरीचे भजी करणार आहोत. यासाठी मी डाळ घेतलेली आहे, एक वाटी डाळ आहे ही चार ते पाच तासांसाठी ही भिजत घालायची आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ काढायची आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. जसं तुम्हाला तिखट लागेल तसं तुम्ही याच्यामध्ये मिरच्या ॲड करू शकता. इथे लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. आणि हे जे मिश्रण आहे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी बिलकुल ॲड नाही करायचं आहे तुम्हाला. आणि आपली डाळ जी आहे छान वाटली आहे इथं. त्यानंतर एक वाटी कोथिंबीर घेतली आहे, एक वाटी पालक आणि बारीक चिरून कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे जे आहेत ते तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे आपल्याला बेसनाचं पीठ घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे, हिंग घालायचा आहे, गरम मसाला, जिरे पावडर, धना पावडर आणि लाल तिखट. आता हे आपल्याला छान मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये पाणी आपल्याला घालायचं नाहीये आणि याच्यामध्ये आपण सोड्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. आता हे सगळं आपल्याला साहित्य आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. परत हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे.
हे जे भजी आहेत ते खायला खूप छान लागतात. हे तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. तर इथे आपलं मिश्रण जे आहे ते छान एकजीव झालेलं आहे आणि इथे मी तेल जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं छान जे तेल आहे ते तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सगळे भजी जे आहेत ते सोडून घ्यायचे आहेत. हे जर भजी तुम्ही कधी ट्राय नसतील केले तर एकदा नक्की तुम्ही करून बघा. घरातल्या सगळ्यांना हे भजी खूप आवडतील. वेगळी अशी काहीतरी रेसिपी आहे ही आणि याची चवसुद्धा खूप छान लागते. नेहमी आपण कांदा भजी, बटाटा भजी असे करत राहतो, पण ही भजी एकदा तुम्ही ट्राय करून बघा, नक्की तुमच्या घरच्यांना ही रेसिपी आवडेल. आणि आपल्याला कमी गॅसवरती ही जी भजी आहेत छान तळून घ्यायची आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपले जे भजी आहे त्यांना छान कलरसुद्धा आलेला आहे आणि इथे आपले भजी तयार झालेले आहेत. तर आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की तुमच्या घरी ट्राय करून बघा. Thank you.